हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांचे खूप स्वागत आहे. तर आत्ताच गवती चहा बनवायचं चाललं आहे माझं. तर इथं चहा बनवणार आहे. थोडंसं पाणी घेतलं आहे आणि चहा बनवायचं कारण हेच आहे. आता थोडा छान पाऊस चालू आहे बाहेर आणि म्हटलं चला थोडा चहा बनवावा, मस्त वाटतं थोडंसं सकाळ सकाळ फ्रेश वाटतं. सई तर स्कूलला ऑलरेडी गेलेली आहे आणि मी बनवलं होतं तिच्या टिफिनसाठी मस्त धपाटे. तर धपाटे तिला दोन दिले आणि एक एक्स्ट्रा बनला होता तो माझ्यासाठी ठेवला आहे. आणि चला तर नाश्ता करूयात आपण. तर इथं चहा उकळून घेतलेला आहे, आता त्यामध्ये दूध टाकून घेऊया. त्याच्यानंतर आपण मस्तपैकी श्रीसाठी आणि माझ्यासाठी दूध रेडी केले. बाकीच्या आमची चिल्लर झोपलेली आहे, उठल्यानंतर त्यांना पण देणार आहे मी. चला आता घेऊयात नाश्ता करून श्रीनी.
श्री. श्रीनी पण आंघोळ केली. श्रीनी माझ्या चुकूबाईनी. हाय हा, हात नाही लावायचा. हाय ना, फिनिश. ओके, फिनिश करून दाखव. गुड बॉय मम्माचे. धपाटा पाहिजे बाई तुला, दूध नको का? दूध पिला नाही, धपाटा पाहिजे. बनाना खाल्ला होता आत्ता आंघोळीच्या आधी. गुड बॉय मी, गुड बॉय, गुड बॉय.
Mama.
Doggy कसं करतो? कॅट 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 कैसे करते? म्याव म्याव. डॉगी आलाय, डॉगी आलाय. श्री. बाबा, आजी, आजी, आजी. चला आज काहीतरी स्पेशल चाललंय. हे छोले तळते मी थोडेसे, म्हणजे असे खारे छोले बनवते पकोड्यासारखे. हे बघा इथे मिक्स केले मी.
छोले मी शिजवून घेतले होते आणि मला तर भाजीच बनवायची होती, याचं काय डोक्यात नव्हतं. पण नुकतंच मी एक रील पाहिली, त्याच्यामध्ये होतं. म्हटलं चला आपण बनवलंच आहे आणि छोले काढून घेतले साईडला.
छोले चावल पण.
त्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं बेसन पीठ आणि थोडे मसाले वगैरे टाकले, चाट मसाले वगैरे.
काय झालं पाहिजे?
आता झालेलं आहे रेडी. एकदम क्रंची असा आवाज पण येत आहे त्याचा. तर इथं मी काढून घेत आहे. अजून आहे आपल्याला करायचे आहेत. पहिला घाणा बघितला कसा होतोय. मी फर्स्ट टाईम ट्राय केलेलं, एवढं सुंदर झालेलं, एकदम क्रंची क्रंची. तर हे म्हटले होते मी एकदा बनवले, एवढे भारी नव्हते झाले आणि त्यांनी मी नसताना बनवले होते, तर एकदम मस्त झाले होते सगळ्यांनी मिळून. आता मी तयार केलेलं आहे ताट आणि त्या ताटामध्ये आपण सगळं सर्व करूयात. काहीच नाही, एकदम साधं सोपं बनवलेलं आहे मी. छोले आणि चावल सगळ्यांनाच आवडतात आमच्या. भटुरे बनवायचे होते, पण म्हटलं चला चावलच बनवूयात. आणि मस्तपैकी बनवलेलं आहे. गावाकडून कैरी आणली, ती पण कट करून घेतलेली आहे. आज मला खूप काम आहे, एवढ्यातच भागवलं, चपातीला टाईम लागेल म्हणून. आणि मला मशनीचं काम करायचं होतं, म्हणजे मला ब्लाऊज वगैरे शिवायचे होते. तर मशीन मी काढली, पण मशीन थोडी खटखट करत होती, म्हणून म्हटलं चला याला ऑइलिंग करूयात. कारण गावाकडे गेल्यानंतर मी त्याला बिलकुल ऑइलिंग नाही, काही नाही, त्याच्यावर लक्ष नाही दिलं. आणि कंटिन्यू ती मशीन मी चालवत राहिले. गावाकडे जाऊन खूप सारे ब्लाऊज वगैरे शिवले होते. कारण ही मशीन जाताना येताना मी माझ्याबरोबर घेऊन जात असते, घेऊन येत असते. कारण तिकडे गेल्यानंतर गावाकडे पण कोणाचे ब्लाऊज वगैरे असतात, ते शिवून काढत असते. आणि इथं मला काही जास्त टाईम भेटत नाही, कारण श्री मला एकटीला काही करून देत नाही. तिथं कोणी ना कोणी असतं स्वयंपाक करायला. तर म्हणून मी ब्लाऊज शिवायचं काम करते मग गेल्यानंतर. तर ऑइलिंग केलीच नव्हती खूप दिवस. तर मी आता ऑइलिंग चाललं इथं करायचं आणि पाहिलं तर खूप धुराळा वगैरे साचला होता त्याच्यामध्ये. तर म्हटलं चला त्याचे धागे दोरे अडकलेले आहेत आणि थोडंसं असं ब्लाऊजचं वगैरे कटिंग केलेलं आतमध्ये अडकलं आहे, ते सगळंच करूयात. तर पहिल्यांदा ऑइलिंग केली आणि त्याच्यानंतर मी पुसून घेतलं. आधीच मला नाही का पुसून घ्यायला पाहिजे होतं, तर तरी पण मी आता ऑइलिंग केल्यानंतर परत पुसते आणि पुन्हा एकदा ऑइलिंग केलं. आणि आतमध्ये ज्या ठिकाणी माझा हात वगैरे जात नव्हता त्या ठिकाणी मी ब्रश घेतला. ब्रशने कसं छोटे छोटे पार्ट्स वगैरे अडकलेले असतात ते निघून जातात त्यासाठी. आणि इथं पाहू शकताय मी सगळी एकदम क्लीन करत होते. ऑइलिंग केल्यानंतर ती गंज वगैरे चढलेला होता ना, ते सगळं एकदम पुसून घेतलेला. आणि फर्स्ट टाईम मी एकदम डीप क्लिनिंग करत होते खूप दिवसानंतर. मी मशीन म्हणजे नाही का ठेवून दिली होती, त्याच्यानंतर आत्ता वापरायला काढली. आणि आता मला असं वाटतं की मी रोज काही ना काही थोडंफार आपलं केलंच पाहिजे, कारण आता श्री पण थोडा समजदार झाला आहे, त्याला नको येऊ म्हटलं तर तरी पण तो म्हणजे ऐकत नाही. त्याला एका रूममध्ये ठेवल्यानंतर म्हणजे कोणीतरी असलं ना सांभाळायला बरोबर, तो मला करून देतो काम. फक्त त्याच्यापाशी एक कोणीतरी पाहिजे. तर मी बेडरूममध्येच हे ठेवलेली आहे. बेडरूममध्ये दरवाजा बंद करून आपल्याला आतमध्ये बरोबर शिलाई वगैरे करता येते. तर ह्या सगळे पार्ट वगैरे खोलले मी. आणि खरंच ही मशीन एकदम सोपी अशी खोलून वगैरे करायची असेल जर ना, तुम्हाला कोणाला घ्यायची असेल ना, एकदम भारी, तुम्ही कुठं पण केअर करू शकता. आणि मस्त आहे, एकदम छान आहे, लाईटीवरची आहे, काही टेन्शन नाही, कुठं पण तुम्ही मांडी घालून बसून शिलाई करू शकताय, एकदम इझी आहे. खरंच मला जशी ही मशीन घेतली ना तसं मला खूप म्हणजे सोपं पडलेलं आहे माझे काम वगैरे, म्हणजे जेवढे पण केले आत्ता तोपर्यंत, तर एकदम सोपे आहे. तुम्ही हाताने खोलू पण शकताय, नीट करू पण शकताय आणि काही टेन्शन वगैरे नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता त्याला हँडल पण आहे, तुम्ही कुठे पण केअर वगैरे करू शकताय. फक्त आणि फक्त ही मशीन लाईटीवरच चालते. तर मी फक्त आज मशीन नीट मशीन नीट केली मी आणि नंतर सगळी वरून पण तिची पुसून घेतली एकदम टकाटकमध्ये. पण मला जे काम करायचं होतं ते राहूनच गेले, ते म्हणजे ब्लाऊज वगैरे कटिंग करायची होती. ते पण एक महत्त्वाचं काम झालं. 1-2 दिवस आता ऑइलिंग करून सोडून दिल्यानंतर एकदम आवाज पण यायचा बंद होईल आणि सगळंच तुम्हाला दाखवते मी कशी वगैरे चालू करायची ती. आता खूप बरेच म्हणजे 4-5 दिवस झालं मी मुंबईला आले आणि बॉक्समध्ये होती माझी, म्हणजे घेऊन गेले होते गावी, पुन्हा ती घेऊन आली. तर इथलचे काही पार्ट वगैरे त्याचे पुन्हा मी लावून घेते आणि आपण आता पाहूयात चालू होती का नाही. गावाकडे एक दिवशी असं जोरात पाऊस आला आणि ही खिडकीत ठेवली होती, नेमकी ती भिजली पण होती. त्याच्यानंतर मी काही चालू केली नव्हती. बघूयात लाईट वगैरे लागते का इथे. तर पाहत होते खटखट आवाज येतोय का, आवाज तर काही येत नव्हता त्याचा. आणि झाले आता व्यवस्थितच. आता मी उद्या परवा पण तुम्हाला याच्यावरती ब्लाऊज पण शिवून दाखवेल. तर लाईट पण लागलेली आहे आता, बघूयात 2 दिवसानंतर आपण पुन्हा चालू करूयात. एकदम टकाटक झालेली आणि पाहू शकता आवाज बिवाज काही नाही. आज काय ब्लाऊज शिवणं झाला नाही आणि तसाच वेळ झाला श्रीला बाहेर घेऊन जायचा. आणि 8 दिवस झाले मी त्या घरात ठेवले, जसं त्याला बाहेर सोडला कसा पळतोय पाहू शकताय.
श्री जाऊ दे दीदीला. आले, चल तू चल चल, पळू नको. 8 दिवसातून सोडलाय बाहेर, मस्त पळत आहे. ओ चल चल. किती खुश झालं रे तू, ए किती खुश झालं रे, पळा पळा. किती पळून किती नाही झालंय याला. इकडे पा, ऐ ऐ डॉगी तिकडे इकडे. छान वातावरण झालंय ना.
कसलं छान ते मच्छर मरणाचे मोठे.
हो मच्छर झाले. ए श्री हॅलो कर, हॅलो हॅलो कर. तोंडाचा गंदा बच्चा.
त्या दोघी घरात आहे. खाली पडला. हा हा, पाया खाली खाली. आता सांगत होते तुळाचं पाटण कुत्र्यानं खाल्ला नाही इथं येऊन आमच्या एवढ्या माणसात. तर आम्हाला म्हटलं एवढ्या बाया होत्या दगड घालायचं, तो कुत्राच मरणाचा उड्या मारत होता. तो खाली पडल्यावर त्याचा इकडं आणि अकोल्यातनं कुठनं 2 इंजेक्शन आणली त्या हॉस्पिटलमधनं, अजून 3 बाकी भारीवाले इंजेक्शन आहे ते. नकाडे नकाडे लस नाही, इथला असा मासाचा लादच काढला.
काय? थांब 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 श्री, थांब थांब. आकर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री, तू खाती पैसा खातो तू? मम्माला दे ना. आ thank you. Ganpati Bappa, Mangalmurti Morya. मंदिरात आलो, मस्त निवांत थोडं बसलो, छान फॅन वगैरे लावले तिथं मस्त. मी आणि श्रीच इथे आज. ओके ओके ओके. आणि त्याला खाऊ. मी चालले, बाय. चल, पाण्यात नको खेळू, गंध गंध पाणी, ते गंध पाणी आहे. चल चल, आपण इथंच खेळू. दीदी जास्त झाले, आपण घरी जाऊयात. ओके, ह्याच्या माग माग जाऊयात आपण. श्री श्री हो.
जायचं का?
मी कशाला
आता तू खोला. वन. आता तू खोला. वन.